लोकलमध्ये भांडण, मध्यस्थी केलेल्या व्यक्तीने दोघांच्याही कानशिलात लगावली. बायको काढण्यावरून पेटला वाद. मुंबईची लोकल म्हटलं की डोळ्यासमोर उभी राहते ती चित्कार गर्दी आणि प्रवेशासाठी ढकलाढकली. आता तर लोकलमध्ये वाद आणि भांडणही काही नवीन गोष्ट राहिली नाही. सध्या लोकलमधील एका भांडणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हे भांडण त्यावेळी सुरू झाले जेव्हा वैतरणा आणि सफाळे स्टेशन दरम्यान ट्रेन पकडताना दोघेही एकमेकांना ढकलू लागले. पाहता पाहता हे भांडण विकोपाला गेलं आणि ते दोघे एकमेकांना मारहाण करू लागले. एक प्रवासी भांडण थांबवण्यासाठी मध्ये पडला, पण त्यानेच दोघांनाही कानाखाली मारायला सुरुवात केली, ज्यामुळे गोंधळ आणखी वाढला. या भांडणात एकाने दुसऱ्याच्या बायकोचा विषय काढून भांडायला सुरुवात केली. त्यामुळे दुसरा माणूस म्हणत होता, बायकोवर का जातोय, म्हणजेच माझ्या बायकोला यात का ओढतोयस. ही घटना इतर प्रवाशांनी मोबाईलमध्ये व्हिडिओ म्हणून शूट केली आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये दोघेही एकमेकांना ढकलताना आणि मारताना दिसतात, तर काही प्रवासी भांडण थांबविण्याचा प्रयत्न करताना दिसतात. ट्रेनमध्ये सुरक्षा कर्मचारी नसल्यामुळे हे भांडण वाढत गेलं. सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ @VaniMehrotra या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून विरार डहाणू मुंबई लोकलमध्ये प्रवाशांमध्ये हाणामारी. सोमवारी काही प्रवाशांनी ट्रेनमध्ये चढताना एकमेकांना धक्का दिल्याने हा वाद झाल्याचे सांगितले जाते. या वादाचे रूपांतर शारीरिक हाणामारीत झाले, अशी कॅप्शन व्हिडिओला देण्यात आली आहे. आतापर्यंत रेल्वे प्रशासनाकडून या घटनेवर कोणताही अधिकृत प्रतिसाद आलेला नाही. दररोजच्या या भांडणामुळे लोकल ट्रेनमधील प्रवाशांच्या सुरक्षिततेबद्दल चिंता वाढली आहे. Bureau report, Mumbai.